स्वतःसाठी 15 ते 20 मिनिटं तुम्हाला टाईम आहे का? तर चला तर मग करूया आपण. हे पहा, पोटाची चरबी जाण्यासाठी आपल्याला प्रथम याप्रमाणे बसायचं आहे. हात वरती करायचे आहे. असे वरती हात केल्यानंतर एक हात इथे ठेवायचा आहे. 15 ते 20 मिनिटं करायचं आहे. आपल्याला पोटाची चरबी कमी होणार. पुन्हा थांबायचं. हे 15 ते 20 मिनिटं करा तर तुमची पोटाची चरबी गायब होऊन जाणार. करा तर तुम्ही.
तर चला आपण आपल्या डेली रुटीनला सुरुवात करूया. आता आपण ओंकार करणार आहोत.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? आपल्या रोजचा जो नियम आहे तो आपल्या तब्येतीसाठी, आपल्या सर्व शरीरासाठी चांगला आहे. yoga हा रोज केलाच पाहिजे. ओंकार, प्राणायाम आणि बाकीचे जे तुम्हाला मी शॉर्टमध्ये टाकलेले आहेत, जे तुम्ही तुमच्या पोटाची चरबी कमी होण्यासाठी किंवा आपल्या मांड्यांची चरबी कमी होण्यासाठी व आपल्या कमरेची लवचिकता येण्यासाठी जे काही मी सांगणार आहे, कारण हे माझ्या अनुभवाहून सांगत आहे तुम्हाला. तुम्ही नित्यनियमाने जर केलं तर तुम्हाला दिवसभर एकदम छान आणि प्रसन्न वाटणार आहे. तर चला तर आपण प्रथम ओंकाराला सुरुवात करूया. आता प्रथम आपल्याला एकदम मन प्रसन्न ठेवायचं, कुठल्या प्रकारचा विचार करायचा नाही आहे. आता आपल्याला ज्ञान मुद्रा करायची आहे. याप्रमाणे आपण आता ओंकाराला सुरुवात करू. पूर्ण आपल्याला श्वास आपल्या नाभीपर्यंत भरून घ्यायचा आहे. हे पहा, आणि ज्यावेळेस आपण श्वास घेतो त्याप्रमाणे आपलं पोट हे फुग्याप्रमाणे फुगलं पाहिजे.
आपल्याला हाताचं घर्षण करून घ्यायचं, डोळे अजिबात उघडायचे नाही आहे, असं पूर्ण घर्षण करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्या डोळ्या ठेवायचं, आपलं आरोग्य चांगलं होतं, डोळ्याचं, चेहऱ्याचं, केसांचं, हाताचं, तळपायांना पण चोळायचं आहे असं याप्रमाणे. डोळे अजिबात उघडायचे नाही आहे. पण असं आता हळू सावकाश डोळे उघडायचे आहे आपले. याप्रमाणे प्रसन्न वाटतं आपल्याला. आता ज्यांना चष्मा लागलेला असेल किंवा धुलधुल दिसत असेल तर आपल्याला जे डोळ्याचे व्यायाम आहे ते आपल्याला करायचे आहे. आपल्या डोळ्याची नजरसुद्धा चांगली राहणार आहे. प्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपले डोळे उघडझाक करायचे आहे असे. रोज रोज आपण 15 ते 20 मिनटं हा प्रकार केलाच पाहिजे योगाचा, तर आपल्या डोळ्याची नजरसुद्धा चांगली होते. आणि रात्री त्रिफळा चूर्ण जे आहे, ज्यांना म्हणजे डोळ्यांचा त्रास होत असेल, चष्मा लागला म्हणजे म्हणजे नंबर वाढत असेल, तर रोज संध्याकाळी आपण पाण्यामध्ये 1 चमचा आपण त्रिफळा चूर्ण टाकायचं आहे. त्रिफळा चूर्ण टाकल्यानंतर मग ते पिऊन घ्यायचं आहे, तर आपल्या डोळ्याचा चष्मासुद्धा उतरेल. याप्रमाणे आपण आणि हा yoga करायचा आहे आपल्याला. ह्याप्रमाणे पहा, आपले डोळे जे आहे उघडझाक करायचे आहे, याप्रमाणे आपण करायचं आहे. आणि आपली अंगठा आपला असा ठेवायचा आहे आणि शरीराची हालचाल नाही, फक्त आपल्या डोळ्याचीच हालचाल आहे. पण आणि ज्याप्रमाणे अंगठा फिरेल त्याप्रमाणे आपल्याला जायचं आहे.
डोळ्याला ताण द्यायचा पर एकदम बुबुळांना आपल्या. ना दुसरा घ्यायचा असा अंगठा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलत आहात प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तुम्ही yoga करता की नाही ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर आपण लाईव्ह आलेलो आहोत आणि जर तुम्हाला 15 मिनटं स्वतःसाठी वेळ नसेल तर खूपच आश्चर्याची गोष्ट आहे. नमस्कार, महिलांनी अवश्य करा yoga व प्राणायाम.
याप्रमाणे जर आपण केलं तर आपले जे डोळ्याचे जे नंबर आहे हळूहळू आपला कमी होणार आहे. 40 नंतर बऱ्याच जणांना चष्मा लागतो, 30 नंतर लागतो, कोणाला आजकाल तर लवकरच लागत आहे. त्याच्यामुळे आपण पपई ही ज्या अवश्य खाल्ली पाहिजे आणि त्रिफळा चूर्णाचं सेवन आपण केलं पाहिजे. तर आता याप्रमाणे केल्यानंतर आता आपल्याला डोळ्याचं झालं तर आपल्याला प्राणायाम करायचा आहे. प्राणायाम केल्यामुळे आपल्या शरीरात प्रत्येक शरीर आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा होतो. आपण आपलं हृदय हे आपल्या हृदयाला ऑक्सिजनचा पुरवठा झाल्यामुळे आपल्या हृदयाचे कार्य चांगले होते. तर त्यांचे आपलं हृदय असं भक्कम होण्यासाठी तर तुम्हाला आज मी एक प्रकार सांगत आहे. आपण याप्रमाणे हाताची अशी घडी घालायची आहे. आपल्या हृदयाचं म्हणजे हृदय आपलं एकदम बलवान होण्यासाठी याप्रमाणे आपल्याला हाताची घडी घालायची आहे आणि कार्यक्षमता वाढण्यासाठी हृदयाची आपल्या 15 ते 20 मिनटं आपण केलं पाहिजे. 15 मिनटं तरी केलं पाहिजे किंवा 5 मिनटं 10 मिनटं तरी केलं पाहिजे. हळूहळू वाढवत जायचं आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. कुठून बोलताय ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
याप्रमाणे करायचं आहे. आणि एक हात आपला इथे आणि दुसरा हात इथे, याप्रमाणे आपल्या समांतर ठेवायचा आहे. हा हात इकडे वळायचा, हा हात इकडे वळायचा आपल्याला. याप्रमाणे आपला हा हृदयासाठी आपल्याला आहे, आपलं हृदय चांगलं राहण्यासाठी किंवा आपला इथला जो भाग आहे असा छान धष्टपुष्ट राहण्यासाठी. हे पहा, समांतर ठेवायचं आहे. एक मनगट उजव्या हाताला आणि डाव्या हाताचं मनगट उजव्या हाताला असं राहा. करा तुम्ही, पहा तुम्हाला फरक जाणवेल. समांतर ठेवायचं आहे आपल्याला असं. दम लागला असेल किंवा सावकाश करायचा आहे, पुन्हा विश्रांती घ्यायची आहे. याप्रमाणे तुम्ही 15 ते 15 मिनटं करू शकता. आता आपल्याला प्राणायाम करायचा आहे. हे पहा, आपल्याला प्रथम श्वास घ्यायचा आहे, तो 5 सेकंद रोखून ठेवायचा. आपल्या प्रत्येक अवयवाला आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा झाला पाहिजे आणि म्हणून 5 सेकंदानंतर आपल्याला तो सोडून द्यायचा आहे. दुसऱ्या नाकपुडीने पुढं घ्यायचा आणि पुन्हा सोडायचा. याप्रमाणे आपल्याला 5 मिनटं तरी केलं पाहिजे. हे पहा, तुम्ही 5 मिनटं 10 मिनटं करू शकता. आता मी तुम्हाला प्रथम दाखवत आहे. आपण ज्यावेळेस श्वास घेतो आपलं पोट, श्वास घेतो पोट आपलं आपलं फुग्याप्रमाणे फुगलं पाहिजे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. महिलांनी तर अवश्य करा yoga व प्राणायाम.
तुम्हाला जाणवेल शरीरामध्ये एकदम थंडावा येतो, कारण ऑक्सिजनचा पुरवठा आपल्याला शरीराला होतो. तर याप्रमाणे आपण रोज नित्यनियमाने केलं पाहिजे. आता डायबिटीस होऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला मंडूकासन करायचं आहे, वज्रासनमध्ये बसायचं आहे. आपले दोन्ही गुडघे आपले टेकले पाहिजे आणि याप्रमाणे आपल्या टाचा जे आहे याप्रमाणे वज्रासनमध्ये बसायचं आहे आपल्याला. दोन्ही पण गुडघे आपले असे टेकले पाहिजेत एकमेकाला. आणि दोन्ही हात असे आपल्या याप्रमाणे करायचे मुठी. आपल्या नाभीच्या समांतर रेषेमध्ये नाभी आली पाहिजे, इथे ठेवायचे आणि वाकायचं आहे. डायबिटीसचा आपल्याला म्हणजे जो आहे डायबिटीस होणार नाही कोणाला, त्याच्यासाठी नियंत्रण, आणि ज्यांना आहे त्यांचासुद्धा कमी होऊ शकतो. हे पहा, शुगर कमी होते. याप्रमाणे आपण तुम्ही 15 ते 20 मिनटं केलं पाहिजे, म्हणजे कंटिन्यू केलं पाहिजे रोज नित्यनियमाने, तरच फरक जाणवेल. उठताना पुन्हा श्वास घ्यायचा, पुन्हा श्वास सोडत सोडत खाली जायचा सावकाश. याप्रमाणे करायचं आहे. जेवण झाल्यानंतर पण आपण 5 मिनटं तरी आपण या वज्रासनमध्ये बसल्यानंतर आपली पचनक्रिया चांगली होते. असे हात ठेवून आपल्याला श्वास सावकाश घ्यायचा, सोडायचा, घ्यायचा, सोडायचा, घ्यायचा, सोडायचा. 5 मिनटं आपल्याला करायचं आहे. तर ह्याप्रमाणे आपण कोणी जॉबला जातो किंवा दिवसभर त्यांना कामे असतात, तर आपण हा या वज्रासनमध्ये बसून आपण केल्यानंतर आपल्या जे पचनक्रिया चांगली होते व आपले पोटसुद्धा साफ होतं. याप्रमाणे आपण 5 मिनटं तरी आपल्याला वेळ दिला पाहिजे. याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. तर हे पहा, आपल्या कुठली पण आता हालचाल अशी झाली पाहिजे. तुम्ही पहा, तुम्हाला रिलॅक्स वाटणार आहे. याप्रमाणे करायचं आहे. एक्सरसाइज ही तुम्हाला रिलॅक्स वाटणार आहे. एक हात असा आपल्याला फिरवायचा आहे राऊंडमध्ये.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कुठून बोलत आहात ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. घर छोटं असल्यामुळे आपल्याला हातपाय पसरायला थोडासा प्रॉब्लेम होत आहे.
लवकरच घेणार आहे तुमच्या आशीर्वादाने दुसरं मोठं घर घेणार आहे आम्ही. त्यासाठी माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सर्वांपर्यंत पोहोचवा. एक लाईक अवश्य करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही लिहा, तुमचं नाव लिहा, तुम्हाला कसं काय वाटतं. आणि अजून काही काही आहे तर तुम्हाला आपले दंड मजबूत होण्यासाठी म्हणजे इथं म्हणजे आपल्या स्नायूंना ताकद येण्यासाठी जर तो आहे yoga तुम्हाला मी सांगत आहे. हे पहा, आपण आता आपल्याला भिंतीला आपण आपल्या पायामध्ये अंतर ठेवायचं आहे थोडंसं आणि भिंतीला असे आपले हात टेकवायचे आहे. आणि असे हात टेकवल्यानंतर आपल्या स्नायूंना ताकद येण्यासाठी असे हात वाकवायचे. 5 मिनटं करा, आपले स्नायू मजबूत होतात. तुम्ही याप्रमाणे केलंच पाहिजे. आणि दुसरं असं आपल्या चेहऱ्यावर चकाकी येण्यासाठी तुम्हाला अत्यंत सोपं सांगत आहे, रोज नित्यनियमन तुम्ही केलंच पाहिजे. काय करायचं आहे, आपल्याला चहाचा चमचा जो आहे आपल्या प्रथम आपल्याला ग्लासभर पाणी घ्यायचं आहे रोज संध्याकाळी. हे पहा, एक चमचा आपल्याला बडीशोप टाकायची आहे त्या पाण्यामध्ये. बडीशोप टाकल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यानंतर एक चमचा आपल्याला मेथी टाकायची आहे आणि ते झाकून ठेवायचं. सकाळी उठल्यानंतर अनुशापोटी म्हणजे आपल्याला दात बीत नाही घासायचे, रात्री आपण ब्रश करून झोपतोच, जर झोपत नसेल तर रात्री ब्रश करून झोपणे. आणि मग नंतर मग ते पाणी आपल्याला आपलं याप्रमाणे बसायचं आहे. आपल्याला याप्रमाणे बसून आपल्याला ते पाणी सावकाश प्यायचं आहे, गाळून घ्यायचं आणि प्यायचं. आणि पिल्यानंतर ते जे काही उरलेलं आहे ते आपल्याला बारीक चावून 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 सावकाश खायचं आहे. ते तुम्हाला काय फरक जाणवेल ते तुम्हाला 8-10 दिवसामध्येच तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला फरक जाणवेल. आपण जे 40 जे आहे ते 40 आपण 10 वर्ष कसं रिवर्स येऊ, याप्रमाणे तुम्ही जर रोज नित्यनियमाने केलं तर तुम्हाला फरक जाणवेल.
आणि अनुशापोटी आपण पपईसुद्धा खाऊ शकतो. आपण पपई खाल्ल्याने सुद्धा आपल्या चेहऱ्याला ग्लो येतो व आपली कार्यक्षमता वाढते आपल्या शरीराची. आणि डॉक्टरकडे आपल्याला जायचंच नाही आहे, तर आपल्याला रोज सफरचंद खायचं आहे. सफरचंद खायचं, खिरा म्हणजे जी हिरवी काकडी असते ही खिरा, तीसुद्धा नित्यनियमाने आपल्याला खाल्ली पाहिजे. याप्रमाणे आपण रोज जर आपल्या शरीरासाठी खाल्लं तर खूपच चांगलं आहे. झालं, नमस्कार. तर आता याप्रमाणे आपल्याला रोज केल्यानंतर आपल्याला काय फरक जाणवेल तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचं नाव नक्की लिहायचं विसरू नका. आणि तुम्हाला जर माझे yoga वगैरे काही चुकत असेल तर तुम्ही मला, मी सॉरी म्हणते. आणि तुम्ही मला मार्गदर्शन तुम्ही पण द्या, मी तुम्हाला मार्गदर्शन देणार. आपलं कम्युनिकेशन त्याच्यामुळेच आपण सुधरू. एकमेकाला सांगितल्याशिवाय कोणीही म्हणजे असं करत नाही. परंतु आपल्या शरीरासाठी, आपलं शरीर चांगलं राहण्यासाठी आपण आपल्याला 30 मिनटं तरी 20 मिनटं तरी दिलेच पाहिजे, अवश्य दिले पाहिजे. कारण आपण नोकरी वगैरे करतो, दगादगी जीवनामध्ये आपल्या शरीराकडे आपण दुर्लक्ष करतो, परंतु आपण आपलं शरीर हे फार मौल्यवान आहे, करोडोची संपत्ती आहे आपलं शरीर, त्याच्यामुळे आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करता कामा नये. ज्याप्रमाणे आपण गाडीमध्ये पाणी टाकल्यानंतर ती गाडी बिघडून जाते, त्याप्रमाणे आपलं शरीर बहुमोलाचं आहे. तर आपल्या शरीराला कुठल्याही प्रकारचे म्हणजे असं बर्गर्स वगैरे असे काही बाहेर जे तेलकट वगैरे काही जास्त खायचं नाही. आणि याप्रमाणे आपलं शरीर आपल्याला बिघडायचं नाही. आपल्या मुलांनासुद्धा त्याची सवय लावायची नाही. आपण घरामध्ये पौष्टिक पदार्थ करू शकतो, मोडाचे धान्य खाऊ शकतो, पालेभाज्या त्याचे आपल्याला पराठे वगैरे करून मुलांना बीट वगैरे आवडत नसेल तर त्याचे आपण हलवे करू शकतो. आता मी तुम्हाला याच्या वड्या ज्या आहेत, भोपळ्याच्या वड्या कशा प्रकारे करायच्या आहे, मी तो व्हिडिओ तर मी नक्की आता इथून पुढे व्हिडिओ खरंच दाखवणार आहे. याच्या मागे मला टाईम नव्हता, मी पण परंतु मी सर्वांसाठी दाखवणार आहे, मुलांना पण खाऊ घालणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे, तुम्ही तुमच्या मुलांना खाऊ घाला. तर चला तर बाय. आता आपण इथपर्यंत थांबूया. आता उद्या पुन्हा भेटूया. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.